मध्ये दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र लढणार आहेत. उद्या अधिकृत घोषणा व्हायची शक्यता आहे. त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादीचं एकत्र येणं फिसकटतंय अशी बातमी येत होती. मात्र आज बारामतीमध्ये पुन्हा एकदा दोन्ही पवारांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचं दिसतंय. ज्ञानेश्वर चौतमल आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. ज्ञानेश्वर.
अगदी खरं आहे. आता जी मुवमेंट आपल्याला सगळी पुण्यात बघायला मिळते की एकीकडे दोन्ही राष्ट्रवादींची युती फिसकटली अशी 2 दिवस चर्चा असताना आता पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा पद्धतीची चर्चा सुरू झालेली आहे आणि उद्या त्याची घोषणा देखील होऊ शकते. आपल्यासोबत वरिष्ठ बातमीदार पांडुरंग सांडभोर सर आहेत. सर, अशा पद्धतीने इतक्या रंजक गोष्टी घडत आहेत, यापूर्वी असं कधी घडलं होतं का आणि आता जे घडतंय त्यातले नवीन अपडेट्स काय?
खरं तर गेल्या 8 दिवसापासून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का याची चर्चा सुरू होती. त्यांच्या अगदी बैठकाही झाल्या होत्या. पुण्यातील नेते स्वतः अजित पवारांबरोबरही चर्चा करत होते, पण अचानक पक्षचिन्ह आणि जागे वाटपावरून या दोन्ही पक्षात काहीशी तिढा निर्माण झाला. त्यानंतर थेट आपल्याला महाविकास आघाडीच्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी पोहोचल्याचे दिसले आणि ती चर्चा करताना दिसली. त्याच्यानंतर ही आघाडी फिसकटली अशा पद्धतीचं आपण वातावरण तयार झालं होतं. पण एका दिवसात मला वाटतं परत हे वातावरण बदललेलं आहे. काल रात्री दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये पुण्यात चर्चा झाली आणि जे काही त्यांच्यात मतभेदाचे मुद्दे होते त्यावर एकमत झालेत. बहुतांश टक्के पुण्यातल्या अनेक प्रभागांमध्ये, अनेक मतदारसंघात तुतारी गटाचे जे उमेदवार आहेत त्यांना घड्याळच निवडणूक लढवायची आहे. त्यामुळे तो रेटा घेता कुठेतरी शरदचंद्र पवार गटाने एक पाऊल मागे घेतलेले दिसते. आता फक्त नक्की काय झाले अजून त्यांची अधिकृत घोषणा नाही. ही घोषणा उद्या होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर खरं चित्र स्पष्ट होईल.
भाजप एकीकडे त्यांची तयारी अत्यंत वेगानं पुढे नेत आहे, त्यांची यादी देखील 100 पेक्षा जास्त जणांची तयार आहे. दुसरीकडे दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा देखील आहे. पण मग आता उरलेल्या पक्षांचं काय, ते कसे आणि किती किती जागा कोणाच्या वाट्याला येतील काय माहिती?
आता आपण काँग्रेस भवनातच आहोत. इथं शिवसेना, ठाकरे गट आणि काँग्रेस या दोन्ही पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आणि बऱ्यापैकी त्यांच्यातही एकमत झालेलं आहे. शिवसेना आणि काँग्रेस ठाकरे गट, म्हणजे शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस पुण्यात एकत्र लढणार आहे आणि शिवसेनेला ठाकरे गटाला ज्या काही जागा मिळतील त्याच्यात मनसे असेल, म्हणजे हे तीन पक्ष पुण्यात एकत्रित लढतील. आता प्रशांत जगताप माजी महापौर ज्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्यांनी हे सांगितलं की आमच्याही बऱ्यापैकी जागांवर एकमत झालेलं आहे. त्यामुळं पुण्यात तिरंगी लढत होईल, म्हणजे काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, दोन्ही राष्ट्रवादी आणि भाजप अशा पद्धतीचे लढतीचं चित्र मला वाटतं उमेदवारी भरायचे शेवटचे 2 दिवस झाले, उद्या बऱ्यापैकी हे चित्र स्पष्ट होईल.
नक्कीच आपण बघतोय की अत्यंत रंजक पद्धतीनं वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या अपडेट्स आपल्या समोर येत आहेत आणि राज्यात कुठेही अशा पद्धती.
हो नाही, अगदी अगदी ज्ञानेश्वर, तुम्ही सांगताय तसं रंजक वळणावरती राष्ट्रवादींमध्ये जे काही नाट्य घडतंय ते दिसतंय. अर्थात अधिकृत घोषणा होईपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. अपडेट घेत राहू ज्ञानेश्वर, तोपर्यंत धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.